नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता पार्थ आणि नंदिनी या दोघांनी खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. नंदिनीने कायमस्वरूपी जीवाला घटस्फोट देण्याचा निर्णय, तर पार्थने कायमस्वरूपी काव्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलेला असतो. नंदिनीला अजूनही जीवाच्या खऱ्या प्रेम प्रकरणाबद्दल काहीच माहिती नसतं आणि इकडे पार्थलाही काव्याच्या खऱ्या प्रेम प्रकरणाबद्दल काहीच माहिती नसतं. फक्त एवढंच त्या दोघांना कळालेलं असतं की या दोघांचं मन नक्कीच कुठेतरी वेगळंच रमलेलं आहे आणि अशा रमलेल्या मनात आम्ही कशी काय आपली जागा निर्माण करू शकतो असं एकमेकांना वाटत असतं, म्हणजे नंदिनी आणि पार्थला. त्यामुळे आता नंदिनीने घटस्फोटाचे पेपर तयार करून घेण्यासाठी पार्थची मदत घेतलेली असते. पार्थही आपल्या एका मित्राकडून घटस्फोटाचे पेपर तयार करून घेतो काव्याला देण्यासाठी आणि नंदिनीने तयार करून घेतलेले असतात जीवाला देण्यासाठी. इकडे आपण पाहतोय आता काव्या आणि जीवाला अजिबातही थांगपत्ता नसतो की आपल्या मागे आपले पार्टनर्स काय करतायत. आणि अशातच आता घरी आलेल्या काव्याला मानिनी म्हणत असते, काय गं काव्या, त्या दिवशी जे काही तू वागलीस ना, खरंच अगदी मनापासून सांगते, मला अजिबात आवडलेलं नाही आहे. हे बघ बाळा, एकच गोष्ट लक्षात ठेव, यापुढे असा कोणताच पुन्हा पराक्रम करायचा नाही. त्यावर आता काव्या म्हणत असते, हो काकू, मी असं कधीच वागणार नाहीये. आणि अशातच आता मागून थेट पार्थची एंट्री झालेली असते आणि पार्थने डायरेक्ट मानिनीला असं म्हटलेलं असतं, आई आता याची गरजच भासणार नाहीये. अचानकपणे पार्थने मागून येऊन असं म्हटल्यामुळे आता काव्या ही थोडीशी एकदम टेन्शनमध्ये येते. लगेचच आता काव्या म्हणत असते, पार्थ नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? त्यावर लगेचच आता मानिनीही म्हणत असते, बोल बाबा पार्थ, काय म्हणायचंय तुला? त्यावर पार्थ म्हणत असतो, आई मी एक निर्णय घेतलाय. त्यावर मानिनी म्हणते, अरे तोच जाणून घ्यायचा आहे, कोणता निर्णय घेतलायस तू? त्यावर पार्थ म्हणत असतो, काव्या यांना कायमस्वरूपी आपल्या या बंधनातून मोकळं करायचं. हे वाक्य ऐकल्यावर आता मानिनीला एकच धक्का बसतो. मानिनी म्हणत असते, काय काय बोलतोयस तू हे? तुझं तुला तरी कळतंय का? डोकं ठिकाणावर आहे का तुझं? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, हो आई, डोकं ठिकाणावर आहे म्हणून तर असं करतोय. आता मात्र काव्याला तर हा खूप मोठा धक्का असतो, कारण काव्याने मनातल्या मनात हे कधी विचारच केलेला नसतो की पार्थ आपल्याला नाकारेल. आणि अशातच आता काव्या बोलू लागते, पार्थ काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही चक्क मला घटस्फोट देणार आहात? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, नाईलाजास्तव मला हे करावं लागतंय, कारण रोजच तुमच्या डोळ्यामध्ये असलेलं प्रेम हे माझ्यासाठी आहे असं मला वाटतच नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र काव्या आता ओक्साबोक्शी रडत असते. ती स्वतःशी बोलते, मला जे हवं होतं ते तर मला मिळालं नाही आणि आता जे माझ्या पदरात आहे ते कायमस्वरूपी माझ्यापासून दूर होणार. कशी जगू मी आता, असं आता काव्याच्या मनात विचार आलेला असतो. मानिनी आता या पार्थला समजवण्याचा प्रयत्न करते, पण पार्थ म्हणत असतो, आई माझा निर्णय झालाय, मी आता इतर कोणाचाही विचार करणार नाहीये आणि लग्नाचा तर नाहीच नाही, असं बोलून आता पार्थ तिथून निघून गेलेला असतो. इकडे आपण पाहतोय जीवा बेडरूममध्ये असतो आणि तेवढ्यात तिथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनीच्या हातात काही पेपर्स आहेत हे जीवाने पाहिलेले असतात. जीवा लगेचच म्हणतो, काय ग नंदिनी, काय आहे काय हातात? त्यावर नंदिनी म्हणत असते, धीर धरा, अहो तुमच्याच कामाचे पेपर आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता आश्चर्यचकित होऊन जीवा मात्र नंदिनीच्या हातात कोणते पेपर आहेत याचा विचार करत असतो आणि शेवटी आता नंदिनीने ते पेपर आणत जीवाच्या हातावर ठेवलेले असतात. जीवा आता ते पेपर चाळतो आणि त्यानंतर नंदिनी आपल्याला घटस्फोट द्यायला तयार आहे हे क्लिअर झाल्यामुळे आता या जीवाला एकच धक्का बसतो. तो म्हणत असतो, नंदिनी काय करतेस तू हे? तू चक्क मला घटस्फोट देणार आहेस? त्यावर आता नंदिनी म्हणत असते, मी तुला दुखवायचा प्रयत्न करत नाहीये. त्यावर जीवा म्हणत असतो, दुखवायचा प्रयत्न करत नाहीये असं म्हणतेस तू, चक्क माझ्यासमोर घटस्फोटाचे पेपर धरलेस आणि मी दुखणार नाही असं वाटतंय तुला? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हे बघा जीवा, हा विचार करा, जर मी तुम्हाला घटस्फोट दिला तर तुम्हाला तुमच्या मिसेस के पर्यंत जाता येईल आणि तिच्याशी लग्न करून या घरात तिला नांदवता येईल. उगाचच माझ्याबरोबर लग्न करून तुम्ही स्वतःला का कस्टडीत टाकल्यासारखं करताय? अहो आयुष्य तुम्ही त्याच्याबरोबरच घालवा ज्याच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करता. त्यावर मात्र आता या जीवाची बोलती बंद झालेली असते आणि तो लगेचच बोलत असतो, Nandini I am so sorry, मला कळून चुकलंय की तू मला हे धडा शिकवण्यासाठी करतेस. त्यावर नंदिनी म्हणत असते, नाही, मी एकदा शेवटचा तो प्रयत्न केला पण तुम्ही काही माझ्या पद्धतीने ऐकायला तयार नाही आहात, मग शेवटी मला हा पर्याय अवलंबावा लागला. इकडे आपण पाहतोय आता हॉलमध्ये आलेल्या विक्रमादित्याने थेट नंदिनी आणि पार्थला समोर बोलावत स्पष्ट विचारलेलं असतं, हा एकत्रितपणे तुम्ही दोघांनी निर्णय कसा काय घेतला? त्या काव्या आणि जीवाला खरंच तुम्हा दोघांपासून वेगळं व्हायचं आहे का? जर असं असेल तर आपण त्या दोघांना तुमच्या या बंधनातून वेगळं करू, मग त्या दोघांचं काय आणि तुमचं काय? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट मागून ही जी रम्या असते ती म्हणत असते, अहो मामा, अहो असं काय करताय, मला तर असं वाटतंय आपण थेट या चौघांना एकमेकांच्या बंधनातून मोकळं केलं पाहिजे, यांना एकदम सुखाचा श्वास घेता येईल. त्यावर लगेचच आता वसू म्हणत असते, अगदी बरोबर बोलते माझी रम्या. आणि अशातच आपण पाहतोय मिथून आता स्वतःशी बोलत असतात, म्हणजे या रम्याला पार्थच्या जवळ जायला करता करता येईल. आणि अशातच आपण पाहतोय आता ठरल्याप्रमाणे शेवटी मानिनी म्हणत असते, मी सांगते तेच फायनल असणार आहे. जीवा, मला तुला विचारायचं आहे, तुझं खरंच इतर कोणावर प्रेम आहे का? बघ, नंदिनीसारखी सालस सजस सुंदर सुगृहिणी आणि चांगल्या घरातली मुलगी अजिबात तुला शोधून सापडणार नाहीये. त्यामुळे तू शेवटचा काय तो विचार कर, उद्या तुला पश्चाताप करायची पाळी येऊ नये. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, आई मला माफ कर, पण मला कळून चुकलं आहे की नंदिनीसारखी बायको मला लाभली याचं मला खरंच खूप भाग्य आहे. आणि असं बोलून आता जीवाने पुन्हा एकदा नंदिनीचं मन जिंकलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता काव्याला विचारण्यात आल्यावर काव्याही स्पष्टपणे म्हणत असते, मी पाठीमागचं सगळं काही विसरून नव्याने आता पाऊल टाकायला तयार आहे, कारण मी आता पार्थ सोबतच कायमचा संसार निभवणार असं म्हटल्यावर पार्थला आतून मन में लड्डू फुटे असं झालेलं असतं. पार्थ स्वतःशी बोलत असतात, शेवटी नंदिनी यांची आयडिया कामी आली. फक्त घटस्फोटाचे नकली पेपर बनवले तरीही या दोघांनी आमच्यावरचं असलेलं प्रेम व्यक्त केलं आहे. आणि अशाने आता काही झालं तरी आता पुढे आम्ही सगळे एकत्रच नांदू असं पार्थला वाटत असतं. पार्थ लगेचच म्हणत असतो, खरंच काव्या, मानलं तुम्हाला, दिसता तुम्ही वेगळा, मन तुमचं छान, पण प्लॅन तुमचा एकदम अतिउत्तम असतो. त्यावर आता काव्या म्हणत असते, बस झालं पार्थ, माझी एवढी स्तुती करू नका. त्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, अरे कोणाला भीतो का मी, मी माझ्या बायकोची स्तुती करतोय असं म्हणून आता पार्थने सगळ्या घरासमोर हशा पिकवलेला असतो. आणि अशातच आता शेवटी स्वतःला आपण काहीतरी मोठं समजतोय असं या रम्याला वाटत असतं आणि ती तोंडघशी पडलेली असते. मित्रांनो, या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.